सध्या आदिनाथ कारखान्याचे इलेक्शन लागले, आता इथनं पुढे तुमची भूमिका काय आहे?
आता गेल्या दोन वर्षापासून ज्यावेळी आपण अ, दोन वर्षापूर्वी कारखाना चालू केला होता, त्यानंतर अ, प्रशासक मंडळ नेमलं आणि तिथं बरेचशा क्लासेस झाले. दोन वेळा प्रशासक नेमलं, त्यावेळी दोन घेतलं नाही आणि मी त्या पूर्ण त्याच्यातून निवृत्ती घ्यायचं ठरवलं, बाहेर पडलो होतो. परंतु आज सकाळपासून जवळजवळ दहा पंधरा लोकांचे फोन आले, पुन्हा काही लोक मला भेटायला आले. त्यामध्ये अ, वांगीचे शहाजीराव देशमुख, अ, बापूराव देशमुख, महेंद्र पाटील, नंतर दराडे गुरुजी, बिले सर, ही मंडळीने म्हणले की बाबा आता समजा असेल असेल तर आपण काय करायचं. त्यावेळी माझ्या मनात तसं आहे की आता इलेक्शन लढवायचं किंवा न लढवायचं हा ज्याच्या त्याच्या पार्टीवर प्रश्न आहे. पण माझं म्हणणं पहिल्यापासून एक आहे, या कारखान्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अशा परिस्थितीत अ, कारखाना चालू करणं आणि चालवणं, कोणतीही पार्टी आली, कोणीही गट आला तर ते एवढं सोपं नाही, फार अवघड काम आहे. त्यासाठी एकच की कारखान्यातल्या सर्व गट विसरून सर्व सभासदांनी एकत्र होऊन जर कारखाना चालवला तर तो चांगल्या प्रकारे चालेल आणि तसा मला विश्वासही आहे. आणि लोकांची साथ म्हणलं तर आजच अ, माझ्याकडे फोन आलेले आहेत, ते सांगतो की जर लोकांनी सांगितलं, जर समजा तुम्ही म्हणता तसं बिनविरोध जर करायचं असेल तर आम्ही आर्थिक सहाय्य करतो आणि अ, आर्थिक सहाय्य करून तुम्हाला लागेल ती मदत करू आणि कारखाना चांगल्या प्रकारे चालवायचा. त्यामध्ये सगळे उद्योगपती आहेत. अं, सारशेचे दशरथ गाडगे, पुन्हा मारुती पानसरे कुंभारगाव, नारायण आमरोळे झरे, बाळासाहेब पाटील झरे, सुभाष शिंदे खडकी, नंतर अं, न- अं, जालिंदर पानसरे कुंभारगाव, दीपक आबा देशमुख अं, वांगी, दादा लबडे, अविनाश अं, सरडे, अं, मग नंतर महेंद्र देशमुख, आपले महेंद्र पाटील, पिंटू देशमुख, शशिकांत राऊत, आपले सोनवणे साहेब कातरचे, प्रतापराव देशमुख वांगी नंबर एकचे, अं, शशिकांत राऊत सांगितले. तर या लोकांनी सांगितले आपण भरपूर याला आर्थिक योगदान देऊ आणि क उत्कृष्ट प्रकारे कारखाना चालवण्याचं नियोजन करू. आणि मला तो विश्वास आहे की आपण आयुष्यभर कारखान्यात चांगलं काम केल्यामुळं आणि इथं बंद पडलेला कारखाना सुरू केला, वेळच्या वेळेला पेमेंट केलं आणि त्यातून अं, बाहेर म्हणजे हे, परंतु आता मी वयाचा विचार करून ठरवतो की बाबा आपण रिटायरमेंट पत्करावे, परंतु हे लोक सांगतात की तुम्ही मार्गदर्शक या स्वरूपात जरी राहिलात तरी पण काम केलं पाहिजे आणि समाजाचं काम आहे, आपल्या सभासदाचं काम आहे आणि सभासदाला या ठिकाणी कारखाना चालू करणं आपल्या स्वबळावर चालू करायचा अशा इच्छेने तुम्ही यात आम्हाला मदत करा किंवा त्यात उतरा. मग सगळ्याचा निर्णय घेतला, मिटिंग घेतली. आता बरेचशा लोकांना फोनवर संपर्क झाले आणि बिनविरोध निवडणूक किंवा कुठल्याही गटातटाला विसरून ते निवडणूक करण्याविषयी बहुतांशी लोक त्याला खुश आहेत. त्यामुळं मी म्हणलो आता हे आपल्याला एक दहा वीस लोकांच्या मिटिंगमध्ये काही नाही, तालुक्यातला जर आपल्याला पूर्ण रिस्पॉन्स मिळत असेल तर प्रत्येक गावातल्या निदान दोन चार दोन चार लोकांनी एकत्र येऊन चर्चा करावी, कॅन्डिडेट ठरवावे आणि त्याच्यानुसार जे काय होईल, जर समजा कुणी इलेक्शन लावलं तरीसुद्धा या माध्यमातून आपण जर कारखान्याचं मॅनेजमेंट अस्तित्वात आणले तर कारखाना चांगला चा चालेल आणि सगळीच लोक आपल्याला मदत करतील. विशेषतः सभासदाची जी गळचीप होती की इथं पर्याय शोधला जातो आणि पर्याय तसं काही उपलब्ध दिसत नाही, म्हणून आता नाईलाजाने मला भाग घ्यावा लागत आहे. आणि मी सध्या तरी पण किंवा सगळ्यांना मार्गदर्शन करून तुम्ही व्यवस्थितपणे चालवा. आणि आतापर्यंत चाळीस पंचेचाळीस वर्ष अगदी मॅनेजिंग डायरेक्टरच्या पोस्टवर काम केल्यामुळं किंवा कारखाने उभारणी कशी करायची, कारखाने चालवायचे कसे, बंद पडलेले कारखानेच असते त्याची फायनान्स कसं उभा करायचे याविषयी इतंभूत माहिती आहे. आणि त्याचा उपयोग होऊन जर समजा या इथल्या सभासदाची इच्छा असेल तर उद्या मंगळवारी अकरा तारखेला दोन वाजता करमाळा येथे जे मंदिर आहे दत्त मंदिर, त्या दत्त मंदिरामध्ये उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि त्यामध्ये जे जे काही सार्वजनिक ठरेल सर्वांच्या मताप्रमाणे आपण निर्णय घेऊ, इलेक्शन लढायचं न लढायचं, बिनविरोध करायचं याविषयी निर्णय घेऊ. परंतु प्रत्येक गावातल्या सभासदांनी, कार्यकर्त्यांनी ज्याला खरोखर आज्ञाविषयी तळमळ आहे अशा लोकांनी उपस्थित होऊन त्या चर्चेमध्ये भाग घ्यावा, आपलं आपलं मनोगत व्यक्त करावे आणि ह्या विचारानुसार आपण कारखान्याची सूत्र तयार हलवू आणि कामकाज करू. जर या तालुक्यातले सगळे एकवटले आणि एका दिनाने कारखाना चालू केला तर शासकीय पातळीवर, बँक पातळीवर चांगली मदत होऊ शकते, कारखान्याचा विस्तार होऊ शकतो, कारखान्याला इतर प्रॉडक्ट तयार होऊ शकतात. परंतु याला एकमेव अडचण की सगळे गट विसरून लोकांनी काम केलं पाहिजे आणि अशी माझी इच्छा आहे. आणि जर तसं असेल तर या कामात मला मग झोकून देऊन पडायचं आहे. पण जर समजा लोकांचं जर तसं काही नसेल आणि अशाच प्रकारे चालवायचं त्याविषयी माझा काही इलाज नाही.
बचाव समिती पॅनेल टाकणार का?
आता बचाव समितीचं त्यावेळी होतं ते आज अस्तित्व नाही. आता जे येतील तर त्यांनी सगळ्यांनी मिळून काय नाव द्यायचं, कशा प्रकारे पुढे जायचं, परंतु सगळ्या लोकांचे विचार घेऊन ठरवू की काय पॅनल करायचा, पॅनल करायचा की एकत्र करायचं, हे सगळे मिळून ठरवू. मी एकटा एकटा काही निर्णय घेऊ शकत नाही, पण घ्यायचाही नाही.
तुम- तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक आहात का?
ते लोकांच्या आग्रहास्तव राहील. बघूया लोक काय म्हणतील, लोकांच्याकडून काय येईल. मला तसं तर म्हणजे आता काम करण्याचं मा म्हणजे वय म्हणजे हा विचार केला तरी काय तसे पण आपण मार्गदर्शक स्वरूपाने राहू आणि सगळ्यांना काय असेल तर हां कारखान्याचं व्यवस्थित होत असेल तर त्यात नक्कीच आपण योगदान देऊ, त्याविषयी माझी काही मनात शंका नाही.